भोसरीच्या आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पुणे जिल्हा परिषदेच्या या गटात पणास लागणार. महेश लांडगेंची पत्नी पूजा लांडगे विरुद्ध विलास लांडेंची कन्या विनया मुंगसे भिडणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पुणे जिल्हा परिषद व जिल्ह्यातील तेरा तालुका पंचायत समित्यांच्या जागांचे आरक्षण नुकतेच जाहीर झाल्याने ही निवडणूक महापालिके अगोदर यावर्षीच होणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यातून इच्छुकांना लढण्यासाठी आपापली मैदाने मिळाल्याने ते तयारीलाही लागलेत. खेड तालुक्यातील कुरुळी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असून तेथील लढत जिल्ह्यात लक्षवेधी आणि अटीतटीची होण्याचे संकेत मिळालेत. कारण ती महायुतीतील भाजप विरुद्ध महाविकास आघाडीतील शरद पवार राष्ट्रवादी अशी होण्याची दाट शक्यता असून भोसरीच्या आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा तेथे पणास लागणार आहे. कुरुळी जिल्हा परिषद गट महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित होताच तेथून भोसरीचे भाजप आमदार महेशदादा लांडगे यांच्या सौभाग्यवती पूजा लांडगे लढणार अशी पोस्ट लगेच सोशल मीडियात व्हायरल झाली. तर या गटातून महाविकास आघाडीतील शरद पवार राष्ट्रवादीकडून विनया सुधीर मुंगसे इच्छुक आहेत. त्या सुद्धा लढणार असल्याची पोस्ट जिल्हा परिषद जागांचे आरक्षण जाहीर होताच आली. त्या गत विधानसभेला महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीकडून खेड आळंदीतून इच्छुक असलेले सुधीर मुंगसे यांच्या पत्नी तर भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे पाटील यांच्या कन्या आहेत. माजी आमदार लांडे व सुधीर मुंगसे या दोघांनीही विनया या आगामी जिल्हा परिषद निवडणूक कुरुळी गटातून लढणार असल्याचे आपला आवाजला सांगितलंय. कन्या निश्चित लढणार असल्याचे लांडे यांनी सांगितले, तर त्या आघाडीतील राष्ट्रवादीचा उमेदवार असतील असे मुंगसे म्हणाले. तर सोशल मीडियात जाहीर केल्यानुसार याच गटातून महायुतीतील भाजपच्या पूजा लांडगे लढल्या तर ही लढत जिल्ह्यात खूपच अटीतटीची आणि लक्षवेधी ठरणार आहे. दरम्यान आपल्या उमेदवारीचा निर्णय महेशदादा घेतील असे पूजा लांडगे म्हणाल्यात. पूजा लांडगेंना जिल्हा परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा निर्णय झाला तर त्यांना निवडून आणण्यासाठी महेशदादा प्रयत्नांची पराकाष्ठा करणार यात शंका नाही. दुसरीकडे विधानसभेला संधी हुकल्याने लांडे मुंगसे हे सासरे जावई जिल्हा परिषदेला मोठा जोर लावणार हेही तितकेच खरे. त्यातून हे दोन तुल्यबळ उमेदवार राहिलो तर भोसरीतील म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणास लागणार आहे. त्यातून त्यांची जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील राजकारणात थेट एंट्री होणार आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या कुरुळी गटात जर पूजा लांडगे विरुद्ध विनया मुंगसे अशी लढत झाली तर त्यात आमदार महेशदादांची सरशी होईल की माजी आमदार लांडेंची, यावर तुमची मते आम्हाला कमेंट करून कळवा.
की माजी आमदार लांडेंची? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा.
धन्यवाद.